नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन वाढणे हा विषय खूपच चर्चेचा झाला आहे आणि वाढलेलं वजन कमी करण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत आणि यावर सतत आपण विचार करत असतो. आजकाल बऱ्याच लोकांमध्ये वजन वाढण्याबाबत काळजी दिसून येत आहे. वजन वाढण्याचे कारण म्हणजे अनियमित जेवण, अनावश्यक आहार, त्याचबरोबर धावपळीचे जीवनशैली यामुळे आपल्या शरीरातील वजन वाढत आहे. बदल चाललेल्या जीवनशैलीमुळे माणसाच्या खाण्यापिण्यातही बदल होत आहेत. त्यामुळे पोषक आहार खाण्याकडे प्रत्येकाचं दुर्लक्ष होत आहे. वेळ अभावी जे काही खायला भेटेल ते खावे आणि आपल्या कामाला लागावे अशा कामाची रूपरेषा ठरली आहे. परिणामी यामुळे वजन वाढते. वजन वाढल्याने शरीराची सुंदरता तर कमी होतेच, याशिवाय आपले शरीर म्हातारे देखील होते. शरीरातील वाढलेले वजन जर कमी करायचे असेल तर आपल्याला योग्य त्याचबरोबर व्यायाम आणि नियमित खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला हवे. नियमित व्यायाम करणे हे आपल्या शरीराला सवय जर लावून घेतली तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसून येणार आहेत. आजच्या ह्या माहितीमध्ये आपण बघणार आहोत आपण शरीराचे वाढलेले वजन, वाढलेले पोट तसेच शरीरावर अनेक ठिकाणी वाढलेली चरबी कमी करण्यासाठी कोणकोणते घरगुती आयुर्वेदिक उपाय करता येतात याची माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे उपाय केल्यामुळे नैसर्गिकरित्या आपल्याला शरीराचे वाढलेले वजन कमी होणार आहे. शरीराचे वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपल्याला जवस लागणार आहे. जवसमध्ये फॅलिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. जवस खाल्ल्याने आपल्या शरीरातील वजन कमी होते, त्याचबरोबर भूक देखील कमी लागते. भूक भागवण्याचे काम जवस उत्तमरित्या करत असते. जवसचा उपयोग फक्त वजन कमी करण्यासाठीच नव्हे तर केसांची मजबूती, चेहऱ्यावरील तेज यासाठी देखील जवस खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर आपल्याला ओवा देखील लागणार आहे. ओव्यामध्ये पचनशक्ती मोठ्या प्रमाणात असते. ओवा शरीरामध्ये उष्णता वाढवण्याचे काम करतो. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे वजन वाढत नाही. आणि जो आपल्याला तिसरा घटक लागणार आहे तो म्हणजे बडीशेप. शरीरातील रक्त शुद्ध करण्याचे काम बडीशेप उत्तमरित्या करते. त्याचबरोबर अन्नपचन करण्यासाठी देखील बडीशेप उत्तमरित्या कार्य करत आहे. आपल्या शरीरातील विषारी घटक काढून टाकायचं काम बडीशेप चांगल्या प्रकारे करते. वरील तीन घटकाबरोबरच आपल्याला आणखीन एक घटक वजन कमी करण्यासाठी लागणार आहे, तो म्हणजे काळे जिरे आपल्याला घ्यायचे आहेत. जिरे शरीरातील मेटाबॉलिझम कमी करण्याचं काम करते. शरीरातील मेटाबॉलिझम कमी झाल्यावर आपले वजन कमी होण्यास मदत होते. जिऱ्याचा वापर आपल्याला यासाठी करायचा आहे की आपण जे काही खाल्लेले आहे त्याचे फॅटमध्ये रूपांतर न होऊन त्याची एनर्जीमध्ये तयार व्हावे यासाठी आपल्याला जिरे खायचे आहे. वरील माहिती सांगितल्याप्रमाणे जवस, ओवा, बडीशोप तसेच काळे जिरे समप्रमाणात घ्यायचे आहेत आणि बडीशोप सोडून तिन्ही घटक मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातली ओलापणा नाहीसा होईल. त्यानंतर हे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. वरील तयार केलेले पूड आपल्याला दररोज सकाळी अनुशापोटी एक ग्लास कोमट पाण्यातून घ्यायचे आहे. नेहमी 30 दिवस जर आपण हा उपाय केला तर आपल्या शरीरावर अनावश्यक वाढलेली चरबी कमी होणार आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या खाण्यापिण्याकडे देखील थोडे लक्ष द्यावे लागणार आहे. म्हणजेच काय तर सकाळी उठल्यानंतर 2 ते 3 ग्लास कोमट पाणी आपल्याला प्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे पेय वजन कमी करण्यासाठी तयार केलेलं आहे ते प्यायचं आहे. त्यामध्ये आपण लिंबू पिळून चवीसाठी काळे मीठ किंवा सदैव मीठ टाकून प्यायचे आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये वाढलेली चरबी कमी होणार आहे. त्यासोबतच ज्या ज्यावेळी आपल्याला भूक लागेल त्या त्यावेळी एक ग्लास पाणी प्यायचं आहे. पाणी पिऊन झाल्यानंतर पुन्हा जर अर्ध्या तासाने आपल्याला भूक लागली तर हलका आहार घ्यायचा आहे. थोडा हलका आहार आपण घेऊ शकता. वजन कमी करायचे असेल तर जेवण्या अगोदर अर्धा तास व जेवल्यानंतर अर्धा तासाने आपल्याला पाणी प्यायचे आहे. जर अधूनमधून जेवताना पाणी लागत असेल तर पाण्याऐवजी आपण ताक किंवा दही याचा वापर करू शकता. जेवत असताना पाणी प्यायचे नाही. जेवण पूर्ण झाल्यानंतर अर्ध्या तासाने आपल्याला पाणी प्यायचे आहे. त्यासोबतच रात्री झोपण्याआधी 1 तास आपल्याला पाणी प्यायचे आहे. 1 तास अगोदर आपल्याला पाणी प्यायचं आहे. असं केल्याने आपल्या शरीरावर अनावश्यक चरबी साठून राहणार नाही, त्यासोबत वजन देखील वाढणार नाही. हा उपाय साधा आणि सोपा आहे. हा उपाय शरीरावर वाढलेली चरबी कमी होणार आहे. मित्रांनो, ही माहिती आपण विविध स्रोताच्या आधारे एकत्रित केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा सल्ला नक्की घेऊ शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.